नमस्कार. समाज माध्यमांमध्ये अनेक वेळा सत्यकथा म्हणून वाचलेली एक बोधकथा आहे, ती मी तुम्हाला ऐकवणार आहे. अर्थात ही कथा सत्य आहे की नाही, सत्यात घडली आहे की नाही हे मला माहीत नाही, पण या कथेतून बोध घेण्यासारखं मात्र नक्कीच आहे, म्हणून ही कथा आज तुमच्यासमोर सांगतोय. मित्रांनो, जपानमधल्या एका गृहस्थानं आपल्या घराच्या नूतनीकरणाचं काम सुरू केलं. जपानमध्ये लाकडी भिंती असतात आणि त्या भिंतींमध्ये पोकळी असते. जेव्हा नूतनीकरणाचं काम करायचं तेव्हा या जुन्या भिंती उघडाव्या लागतात. हेच काम तो करत होता आणि त्यावेळी अचानक त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की त्या भिंतीच्या पोकळीमध्ये एका खिळ्यामध्ये एका पालीचा पाय चिणलाय. त्याला त्या पालीची अवस्था पाहून दया आली आणि कुतूहलही वाटलं, कारण हा खिळा तर 5 वर्षापूर्वी जेव्हा हे घर नव्यानं बांधलं तेव्हा ठोकलेला आहे. जर 5 वर्षापूर्वी खिळा ठोकताना या पालीचा पाय छिनला गेला असेल तर 5 वर्ष ही पाल जगली कशी? 5 वर्ष या पालीने खाल्लं काय असेल? त्याला आश्चर्य वाटलं आणि कुतूहलानं त्यानं निरीक्षण सुरू केलं. म्हणजे अक्षरशः जे सुरू आहे ते काम बंद केलं आणि पालीकडे पाहत तो बसला. त्याला हा विचार सतावत होता, 5 वर्ष ही पाल जगली असेल का? आणि तितक्यात एक गोष्ट त्याच्या लक्षात आली. तिथं आणखी एक पाल आली. त्या पालीच्या तोंडात अन्न होतं. ती पाल हळूहळू या पाय चिणलेल्या पालीजवळ आली आणि आपल्या तोंडातलं अन्न त्या पालीला भरवू लागली. मित्रांनो, हा प्रकार पाहिल्यानंतर त्या गृहस्थाला अक्षरशः गहिवरून आलं. कल्पना करा, 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तब्बल 5 वर्ष ही पाल आपल्या जोडीदाराला अन्न भरवत होती. त्या अंधाऱ्या पोकळीत त्यामुळंच ती पाल जिवंत राहू शकली होती. पालीसारखा एक नगण्य प्राणी आपल्या जोडीदाराची 5 वर्ष काळजी घेऊ शकतो. आपण तर बुद्धिमान मानले जाणारे मनुष्य प्राणी. मित्रांनो, आपला जोडीदार जर अडचणीत असेल, संकटात असेल तर त्याला धीर द्या, आधार द्या. जेव्हा खरोखरच त्या व्यक्तीला तुमची गरज असते ना, तेव्हा तुम्ही म्हणजे अख्खी दुनिया असता त्याच्यासाठी. नाती जपणं असो किंवा विश्वास जपणं, ह्या गोष्टी खरं तर तुटायला एक क्षण सुद्धा पुरेसा असतो, पण जपायला अख्खं आयुष्य अपुरं पडतं. आपल्या माणसांची नक्की काळजी घ्या. ही बोधकथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर तेही कळवा. काही गोष्टी आणखी सुधारणा करण्यासारख्या वाटत असतील तर त्याही तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. चला, आता तुमचा हा मित्र गुरुशांत धुत्तरगावकर निरोप घेतोय. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.